तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, राऊत मोटर रिवाइंडिंगमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला कधी मित्रांनो प्रश्न पडला आहे का की जर आपल्या शेतातली जर मोटर जळली आणि ते जर वाइंडिंग करायला टाकली आपण एखाद्या दुकानात आणि एखाद्या दुकानात मोटर वाइंडिंग करायला टाकली, त्यामधलं आपल्याला तांबं का दिलं जात नाही? आपल्या मोटरमधलं वरून पैसे पण घेतले जाते आणि तांबं पण परत देत नाही. याच्याबद्दलच सविस्तर हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर हे बघू शकता, ही सी आर आयच्या मोटरमधून निघालेली मोड आहे आणि जी दुसरी दिसत आहे तुम्हाला पांढरीवाली, ते बघू शकता, ते लक्ष्मी कंपनीच्या मोटरमधून निघालेली आहे. ही सी आर आयच्या मोटरमधून निघाली आहे मोड. ती मोड निघाली आहे तीन किलो तीनशे ग्राम आणि हे जे लक्ष्मी कंपनीच्या मोटरमधून निघालेली आहे हे आहे दोन किलो शंभर ग्रॅम. हे बघू शकता, याच्यावर फक्त इन्सुलेशन राहते मित्रांनो, हे जे प्लास्टिक इन्सुलेशन राहते ते राहते, बाकी तांब तांबच राहते. फक्त गेजचा फरक राहतो, कोणचा वन थ्री राहते, कोणचा वन झिरो राहते. हे त्याच्या दोन पायल्या आहे. याच्यामध्ये नवीन आपल्याला तार भरायचा आहे. तर आपला मेन मुद्दा आहे, हा वायर आपल्याला परत का दिला जात नाही? तर हे बघा, जे जुनी मोड राहते, जुनी मोड आपल्याला दुकानदाराला द्यावी लागतात. तर हे बघा, दुकानातून डायरेक्ट मी तुम्हाला दाखवून देते. हे बघा, दोन्ही मिळून मोड आपली भरली आहे पाच किलो दोनशे चाळीस ग्राम. जुनी मोड देऊनच नवीन वायर घ्यावा लागतो, कारण की नवीन वायर घ्यायचा म्हटलं तर बाराशे साडेबाराशे रुपये किलो ते नवीन वायर लागल्या जाते. आणि हे जे मोड राहते ही मोड खूपच कमी दरात घेतल्या जाते परत, कारण की नवीन आणि जुन्यामध्ये खूप सारा प्रमाणात डिस्टन्स राहतो, फरक राहतो. त्याच्यामुळे हे बघा, आर आरचे डब्बे राहते तिथे, एस एलचे राहते, बी एम डब्ल्यू राहते, हलका भारी सगळ्याच कंपनीचे वायर राहते. याच्यामधला आपल्याला वायर घ्यावा लागतो, ते पण बाराशे साडेबाराशे रुपये किलो राहते. म्हणून आपण म्हणून आपल्याला तो वाइंडर परत देत नाही. काय परत देत नाही तर आपल्या मोटरमधली मोड तो परत देत नाही. याचं कारण हे जाणून घ्या. हे बघा, असा वायर घेतला की या मोटरमध्ये भरावा लागतो.
महिनाभराच्या आत जर ही मोटर जळली तर याची गॅरंटी वॉरंटी राहते का? तर हो शेतकरी मित्रांनो, मोटर जो पण वाइंडिंग करतो त्याला खूप सारे चांगल्या प्रमाणात असा पैसा पण उरतो. आणि त्यांनी जर मोटर एका महिन्याची गॅरंटी वॉरंटी दिली तर तुम्ही त्यांच्याचकडे रिपेअर करून घ्या, कारण की हे बघू शकता कशा प्रकारे जळली आहे ही मोटर. वाइंडिंग करून फक्त झाले याला आठ एक दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे आठ दिवसाच्या आतच ही मोटर जळली आहे. तर आपण याला रिप्लेस करणार आहे, हा पूर्ण तार काढणार आहे, याच्यामध्ये नवीन तार तार टाकणार आहे.
आता तुम्हाला ह्या व्हिडिओवरून तर समजलंच असेल व्हिडिओवरून की बा जुनी मोड द्यावी लागते आणि त्याच्यानंतरच नवीन वायर घेतला जाते. जुनी मोड देताना खूप कमी दरात दिल्या जाते आणि जो नवीन वायर आपण आणायला जातो, तसा आर आर झाला, एस एल झाला, बी एम डब्ल्यू झाला, तो खूप जास्त प्रमाणात म्हणजे महाग राहतो थोडा. त्याच्यामुळे ती मोड पण शेतकऱ्याला आम्ही परत देत नाही, किंवा कोणी पण असो, शेतकरी असो, विहिरीतले असो, बोरमधले असो, एम I D सीतले असो, कोणालाच तार त्याच्यातला परत दिला जात नाही आणि नवीन तार अशा प्रकारे आम्ही आणतो आणि ते मोटरमध्ये भरल्या जाते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. हा तर आता पार्ट वनच आहे. पार्ट टूमध्ये मी तुम्हाला दाखवीन किती किती रुपये किलोनी ती जुनी मोड जाते आणि नवीन वायर किती रुपयांनी येतो आणि त्याची पूर्ण प्लस मायनस करून आम्हाला किती रुपये उरते आणि त्याचं प्रॉफिट किती होते, याच्याबद्दल पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओवर टाकणार आहे, म्हणजे पार्ट टूमध्ये. आत्ता सबस्क्राईब करून.